नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. जसं की प्रेक्षकांना माहीत आहे, नवदुर्गा पुरस्कार दोन हजार पंचवीस शौर्य सन्मान आपण लवकरच आपल्या स्पेशल नवदुर्गांना देत आहोत. त्यातीलच त्यातीलच एक नवदुर्गा श्वेता सुरते आपल्यासोबत आहेत, ज्या एक बुटीक चालवतात. त्या बुटीकमध्ये वेगवेगळ्या वस्तूंचे त्यांनी नियोजन केलेले आहे. अगदी कमी वयात खूप छान पद्धतीने त्यांनी ह्या बुटीकचं नियोजन केलेलं आहे आणि त्या बुटीकमध्ये वेगवेगळ्या टाईप्सच्या वस्तूंचं त्यांनी संकलन केलेलं आहे. तर खास मुलाखत श्वेता सुरते यांच्यासोबत. नमस्कार श्वेताताई, सर्वात आधी तर नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
अ, तर आपण एक नवदुर्गा म्हणून आपल्याकडे नामांकन केलेलं आहे आणि स्पेशल अशा नवदुर्गांचा हा सन्मान आहे. आमच्या प्रेक्षकांना तुम्ही तुमच्याबद्दल एक बेसिक माहिती करून द्यावी असं मी तुम्हाला सांगू इच्छिते.
माझं नाव श्वेता सुरते. माझा छोटासा असा बिझनेस आहे, म्हणजे मी कपडे, आउटफिट असतात आपले, pre wedding, maternity, all types हे रेंटवर देत असते. सो असा माझा छोटासा बिझनेस आहे आणि हा छोटासा बिझनेस चालू करायला मला अवघे पाच वर्ष झालेत. मी पाच वर्षापासून हा बिझनेस करत आहे.
आपल्या कुटुंबाची ओळख करून द्यावी.
कुटुंबामध्ये माझा मोठा भाऊ आहे, वहिनी आहे, मम्मी आहे आणि एक लहान भाऊ आहे. आणि अ, याच्यात म्हणजे कुटुंबामध्ये माझ्या भावाचा आणि आईचा मला जास्त सपोर्ट आहे. त्यांच्यामुळेच आज मी इथे त्यांच्यामुळेच आज मी इथे आहे, तेच मी सांगेन.
खूप छान. म्हणजे कुटुंबाचा आधार असल्याशिवाय आपल्याला पुढे जाणे खरंच शक्य नाही. तुमच्या बालपणाबद्दल तुम्ही काही सांगू इच्छितात का? कुठल्या तरी गोड अ, अशा आठवणी असतात कोणाच्याही आयुष्यात आपल्या बालपणासंदर्भात.
अ, माझं बालपणात अशा काही गोड गोष्टी जास्त घडलेल्या नाहीये आणि काही अ, म्हणजे आहे अशा छान गोष्टी, त्या पण मला काही आठवत नाही की असतील.
अच्छा.
म्हणजे जे आहे ते आहे.
बरं.
सो लहान वयात अ, मी माझ्या मावशीकडे राहिलेली आहे जास्त.
हं.
म्हणजे मी माझ्या मावशीकडेच राहायची. तर अ, माझ्या मावशीकडच्या आहेत काही गोष्टी चांगल्या.
बरं.
मावशीकडे जास्त राहिली आहे, घरी नाही राहिली मी.
अच्छा. अ, तुमचं शिक्षण काय झालं आहे आणि कुठे झालं आहे?
माझं शिक्षण एम ए झालंय, मास्टर्स झालंय माझं आणि S M R K college आहे आपल्या कॉलेज रोडला, तर तिथे झालंय.
हं.
अ, मी होम सायन्स पण केलेलं आहे. बारावी माझं होम सायन्समध्ये झालं आणि मग नंतर मी आर्ट्समध्ये करिअर केलं.
करिअर. खूप छान. अ, जसं की तुम्ही रेंटल शॉप आहे, म्हणजे एक बुटीक आहे जिथे तुम्ही वेगवेगळ्या वस्तूंचं संकलन केलं आहे. तर तो एक अ, वेगळा प्रवास असेल तुमच्या जीवनाचा. तर आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना तो प्रवास जाणून घ्यायचा आहे, की हे बुटीक म्हणजे हे जे रेंटल शॉप आहे तुमचं, ते जे तुम्ही चालवता त्याचा प्रवास कसा होता?
ॲक्चुअली याचा माझा प्रवास काही असा ठरवून मी केलेला नाहीये, की मला टाकायचंय आणि मी करणार हे, असं यातली काहीच गोष्ट नव्हती. हे एक अ, घडत गेलंय माझ्यासोबत. मी काही असं ठरवून नाही केलं, की मला हेच करायचंय.
अच्छा.
हे असं काहीच नाही. मी एक साडी माझ्या दादाने मला दिलेली ब्लॅक कलरची.
हं.
संक्रांतीसाठी मी त्याच्याकडनं हट्ट करून घेतलेली.
हं.
सो ती साडी तेव्हा Instagramला ट्रेंडिंग होती. तर मुलींना तीच साडी हवी होती आणि ती माझ्याकडे होती.
हं.
तर मी अशी तीनशे रुपयांनी रेंटवर दिली आणि पहिल्यापासून मला ज्वेलरी कलेक्शन वगैरे गोळा करायला खूप आवडतं.
बरं.
सो मी त्याच्यावर ते दिलं. असं करत करत मी सामान सगळं गोळा केलं आणि इथपर्यंतचा प्रवास झाला माझा असा.
इथपर्यंतचा प्रवास. खूप छान. म्हणजे असं कुठलाही प्लॅन नसताना आपण ती गोष्ट अचीव्ह करणं ही खूपच मोठी बाब आहे. म्हणजे एक प्लॅन असतो, कुठेतरी आपण डिसाईड केलेलं असतं की मला हे करायचं आहे, मग त्या दिशेने आपण पाऊलवाट टाकतो. पण हे कुठेही तुमच्या मनात नव्हतं. एक ग्रास्पिंग पॉवर म्हणूयात की अ, कुठलीतरी एखादी वस्तू आली आहे आणि त्याला अनुसरून तुम्ही ते पुढे चालू ठेवलं. खूप छान वाटलं ह्या गोष्टी आमच्या प्रेक्षकांना जाणून घेताना. अ, तर श्वेताताई, हा बुटीक चालवण्याचा निर्णय हा तुमचा हा तुमच्या संकल्पनेतून झाला असं आपण म्हणूयात. पण हा करताना तुम्हाला खूप छोट्या मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागलं असेल, कारण की एकच असं कलेक्शन नसतं.
हो.
म्हणजे ब- असं म्हणू शकतो की महिला आहेत आणि त्यांना काय आवडत नाही, हे आवडेल, कलर आवडेल किंवा त्याच्यामध्ये वेगळी डिझाईन द्या, हे द्या, अशा खूप सगळ्या आव्हानं असेल तुमच्यासोबत.
हो, हो.
तर काही असे चॅलेंजेस असतील ना, ते काहीतरी शेअर केले तर तेही आवडेल आम्हाला.
ॲक्चुअली आता तुम्ही बघू शकता नवरात्रीचं एवढं सारं कलेक्शन आहे. मी दीड लाखाचा माल भरलाय. तरी मुली मला असं म्हणतात की एवढेच आहे. मला एक असं म्हणायचं आहे की एवढं कलेक्शन मी अ, करते, पण ते पुरेसं नाहीये.
<chuckles> हं.
तर पाच वर्षापर्यंत केलं मी कसं तरी, म्हणजे हळूहळू हळूहळू केलं.
<chuckles>
पण मग नऊवारांमध्ये कलेक्शन पाहिजे, एवढ्याच नऊवार आहेत, एवढाच ज्वेलरी आहे, हे असं होतं.
ओके. ओके. <chuckles> बर.
तर मग कुठेतरी मन दुखतं की यार आपण एवढे एफर्ट्स टाकून सुद्धा म- महिलांना नाही पाहिजे असतात.
<chuckles> महिलांना पाहिजे असतं.
बाकी
मग तुम्ही कलेक्शन करताना कसं करतात? म्हणजे चॉईसेबल असतात किंवा कोणीतरी सजेस्ट करतात? नेमकं कलेक्शन करताना कुठल्या गोष्टींचा विचार करतात?
जसा ट्रेंड चालू आहे, जशी समोरच्यांची डिमांड आहे, तसं आपण करतो.
वा, खूप छान. म्हणजे महिला आहेत कुठेही म्हटलं तरी कुठेतरी एक अनस अनसॅटिस्फाईड कुठेतरी असतंच.
हो.
म्हणजे हा कलर हवा आहे, ही डिझाईन हवं आहे, ही ज्वेलरी अशी हवी आहे, कुठे ना कुठे काही ना तरी काहीतरी असतं. पण तुम्ही त्यातल्या त्यात त्यांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करतात.
हो.
खरंच खूप छान गोष्ट आहे. मी तर म्हणेल की एकदा तुम्ही काव्या कलेक्शनला इथे भेट द्यायलाच हवी आहे, काव्या बुटीकला, की जिथे तुम्हाला खूप सगळ्या वेगवेगळ्या ज्वेलरीज बघायला मिळणार आहेत, वेगवेगळ्या अ, गोष्टी बघायला मिळणार आहेत. त्यांच्याकडे नऊवार आहेत, कॉस्ट्युम आहेत, अ, बऱ्याच काही गोष्टी मला इथे बघायला मिळाल्या आणि खूप छान वाटलं यांच्याकडे येऊन. अम, तर श्वेताताई, हा तुमचा बुटीकचा व्यवसाय, रेंटल शॉप जे आहे, तो तुम्ही कधीपासून सुरू केला आहे?
अ, याला मला चार वर्ष झाले सुरू करून.
अच्छा, म्हणजे चार वर्षामध्ये ती डेव्हलपमेंट होतच राहिली.
हो, हो. चार वर्ष झाले. त्याच्यातले तीन वर्ष मी घरातूनच करत होते.
बर
घरातूनच एक रूममध्ये, छोट्याशा रूममधून मी करत होते. मग त्याच्यानंतर माझं कलेक्शन इतकं वाढलं की मला जागाच नाही ठेवायला. सो मी असा विचार केला की आपण गाळा न घेता एक घर घेऊन त्यातच करू.
बर.
असं.
बघा प्रेक्षकांनो, म्हणजे एक मनात कुठेही नव्हतं की मी हे असं काहीतरी बुटीक सुरू करणार आहे किंवा मला हे असं काहीतरी करायचं आहे, पण ते नसताना, मनात काही नसताना छोट्या गोष्टीपासून सुरुवात केली आणि कुठेही हार न मानता छोट्या जागेतूनही सुरुवात केली आणि आता हा प्लॅटफॉर्म मिळवलेला आहे तो त्यांच्या मेहनतीवर त्यांनी मिळवलेला आहे. मग मला असं म्हणायचं आहे की जर आपला हा प्रेक्षक वर्ग जिथे महिला आत्ता बघत आहेत तर त्यांनी या गोष्टीतनं काही प्रेरणा घेतली तर नक्कीच उत्तम होईल. या इतक्या कमी वयामध्ये जर श्वेता सुरते इतक्या यशस्वी बुटीक चालवू शकतात तर तुम्ही देखील करू शकतात. नक्कीच प्रयत्न करत राहा. श्वेताताई, बुटीक चालवतायत, त्याच्यामध्ये खूप सगळ्या गोष्टी आहेत, तर आम्हाला तुमच्याकडूनच जाणून घ्यायचं की बुटीकमध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्या प्रेक्षकांना बघायला मिळणार आहेत किंवा तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्यात त्यांना मिळू शकतात.
माझ्याकडे प्री वेडिंग, मॅटर्निटी, वेडिंग सीझनमध्ये वेडिंग लेहेंगे, जेंट्सचं पण कलेक्शन आहे. तसंच ब्रायडल ज्वेलरी वगैरे. म्हणजे माझ्याकडून कोणीच खाली हात जाणार नाही.
ओके.
मी त्यांना अवेलेबल करून देईल.
हम्म.
नाहीतर अ, कोणाचा जरी रेफरन्स देईल की तुम्ही इथे जा, इथे खूप छान भेटतं.
ओके.
पण माझ्याकडनं कोणीच खाली अ, आजपर्यंत खाली हात गेलेले नाही.
खूप छान. म्हणजे ज्वेलरी आहे, कॉस्ट्युम्स आहेत, म्हणजे कुठलाही कॉस्ट्युम पाहिजे असेल तर कस्टमर तुमच्यापर्यंत ते पोहोचवू शकतात.
हो. हो. पोहोचवू शकतो.
ज्यांना जे स्पेसिफिक वेडिंग असतील, मॅटर्निटी असेल, कुठलाही प्रोग्राम त्यांना करायचा असेल तर ते कॉस्ट्युमसाठी तुम्हाला संवाद साधू शकतात, तुमच्याकडे येऊ शकतात.
हो. येऊ शकतो.
त्याच्या व्यतिरिक्त जसं आपण म्हणतो की काही सण असतात, स्पेशल ऑकेजन्स असतात, जसं की आता नवरात्र आहे, तर कस्टमर आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना बघायला मिळतं इथे की खरंच खूप छान कलेक्शन तुम्ही ठेवलेलं आहे.
हं. हो.
तर अशा वेगळ्या सणांसाठी कोणकोणत्या सणांसाठी तुमच्याकडे प्रिपरेशन असतं?
माझ्याकडे आपलं गणपती वगैरे, म्हणजे जे आपले सगळे सीझन असतात त्याचे सगळेच ऑफर्स मी लावत राहते. आणि कसं काही महिलांना नाही जमत एवढे पैसे खर्च करण्यात, तर मी ते ऑफरमध्ये त्यांना करून देते. तसंच आपल्याकडे मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहेत, माझ्या मैत्रिणीच आहे. सो त्या फ्रीलान्सिंगमध्ये पण काम करतात. तर त्यांना पण माझा भरपूर सपोर्ट होतो.
ओके. अच्छा, म्हणजे आता मी त्या प्रश्नाकडे वळणारच होती की तुम्ही बुटीक आहे, रेंटल बुटीक आहे, तर त्यासोबत म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींच्या सोबत आणखी कोणकोणत्या गोष्टी रन करतात?
ॲक्चुअली इथे मला मेकअप आर्टिस्ट पण समजतात. त्याच्यामुळे ब्रायडल सीझन आला की मला विचारतात की तुम्ही पण मेकअप करतात का?
ओके.
तर तशाच माझ्या काही मैत्रिणी आहेत, तर मी त्यांचे नंबर सजेस्ट करते की तुम्ही हे नंबर घ्या आणि त्यांना कॉर्डिनेट करा, ते तुम्हाला मेकअप वगैरे छान करून देतील असं.
बघा, म्हणजे आत्ताच्या या स्पर्धात्मक युगामध्ये कोणीही कोणाचाही नंबर शेअर करत नाही, हे तर नक्की आहे.
हो.
पण श्वेताताईंचा हा एक दिलदारपणा म्हणूयात किंवा उदात्तपणा म्हणूयात की त्यांनी त्यांच्याच मैत्रिणींना ग्रो करण्यासाठीचा विडा उचललाय की मेकअप आर्टिस्ट म्हणून त्या फ्रीलान्सर मैत्रिणी त्या दुसऱ्या मैत्रिणींकडे सजेस्ट करतात की तुम्ही ह्यांच्याकडनं त्या गोष्टीचा फायदा करून घेऊ शकतात आणि तेही अत्यल्प दरामध्ये.
हो. घेऊ शकतो. हो, हो.
बरोबर. आणखी यासोबतचा कुठला व्यवसाय आहे तुमचा?
ह्यासोबत माझं साडी सेंटर पण आहे.
ओके.
त्याच्यासाठी मी गाळा घेतलेला आहे.
बरं.
तर अ, त्याला टाकून मला आता तीन महिने झाले.
बरं. कुठल्या टाईपच्या साड्या तुम आपल्याला तिथे बघायला मिळतील?
तर ते ऑल टाइप्सच्या साड्या आहेत आपल्याकडे आणि एकदम चीप रेटमध्ये साडी आहे.
ओके. म्हणजे जर
हजार रुपयाच्या आतल्याच साड्या ठेवल्या आहेत मी, की सगळ्यांना पॉसिबल होईल त्या घ्यायला आणि सगळ्या ट्रेंडिंग साड्या आहेत.
वा, खूपच छान. म्हणजे बघा श्वेताताई, तुम्ही मध्यमवर्गीय परिस्थितीतून आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलाय आणि त्याची जाणीव तुम्ही ठेवली आहे. साडी सेंटर सुरू करताना पण आपल्या मध्यमवर्गीय महिलांचा तुम्ही विचार केलाय.
हो.
खरंच खूप नशीबवान आहे आपला प्रेक्षक वर्ग की अशा एका महिलेचा आपण म्हणजे महिलेची आपण खास मुलाखत ऐकत आहोत, एका मुलीची आपण मुलाखत ऐकत आहोत की ती खरंच स्वतःमध्ये एक खास आहे. श्वेताताई, साडी व्यवसाय आहे, मेकअप आर्टिस्ट तुम्ही पुरवतात आहे, तुमच्याकडे खूप छान प्रकारचे कलेक्शन्स आहेत. त्यासाठी आपल्याकडे कस्टमर, तुमचे जे आपले प्रेक्षक वर्ग आहे ते जर कस्टमर म्हणून तुमच्याकडे येणार असतील तर तुमचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर मी शेअर त्यांना करणार आहे, ते तुमच्याशी नक्कीच लवकरात लवकर संवाद साधतील. पुढचा एकच आणि छान असा प्रश्न आहे की एवढं सगळं तुमचं आहे, खूप छान असा म्हणजे परमेश्वराने तुम्हाला भरभरून दिलंय असं आपण म्हणू शकतो.
हो. हो.
त्यामध्ये तुमच्या घरच्यांची साथ अशी देखील तुम्हाला मिळते आहे, म्हणजे कुटुंबाचा बॅकिंग असतो तेही तुम्हाला मिळत आहे. पण आता नवरात्र उत्सव सुरू आहे, तर जगदंबेकडे कुठलं तरी मागणं असतं, आपल्या शारदेकडे कुठलं तरी मागणं असतं की हे स्वप्न माझं पूर्ण व्हावं. आता एवढी एक आहे अपेक्षा की माझं ही एक आशा आहे, हे पूर्ण व्हावं, तर तुमच्या कुठली आशा, कुठलं स्वप्न देवीने पूर्ण करावं असं तुम्हाला वाटतं?
माझं एवढंच स्वप्न आहे की सगळ्यांना सुखरूप ठेवावं.
<laughs> सुखी ठेवावं.
हां, सुखी ठेवावं सगळ्यांना आणि त्याच्यासोबत आईचा आणि बाबाचा माझ्यासोबत आशीर्वाद नेहमीच असतो.
ओके.
त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे काही जास्त मागणं मागतच नाही. फक्त एवढंच आहे की सगळ्यांना सुखी ठेवावं आणि सगळ्यांच्या घरात शांतता लाभावी, बस. बाकी काही नाही.
तुमच्या कुठल्या तरी स्वप्नाबद्दल
माझं स्वप्न एवढंच आहे की हेच मोठं करू, हां, हेच मोठं व्हावं आणि खरंच म्हणजे लिटरली मी खोटं नाही सांगत की आई आणि बाबा मला ऐकतात.
व्हावं. ओ <laughs>
हो, सगळं ऐकतात.
बघा, म्हणजे इतर वेळेस कसं असतं की मुलांना आई वडिला आई वडिलांचं ऐकावं लागतं, पण इथे असं उलट आहे की त्यांनी त्यांची स्टेज अशा पद्धतीने सेट केली आहे की त्यांचंच आई वडील ऐकतात. म्हणजे खरंच ही गोष्ट खरंच खूप मोठी आहे की आई वडिलांना कुठेतरी जाणीव झाली आता की नाही, आता मुली निर्णय घेतात ते, तर त्या खरंच खूप एकदम स्पेसिफिक आणि छान निर्णय घेत आहेत, जो सक्सेसफुल असतो आणि त्यानंतरच ते ते तुम्ही घेतलेले डिसिजन ते ॲक्सेप्ट करतायत.
हं.
अ, नक्कीच अ, श्वेताताई, तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटलं. आमच्या महिला प्रेक्षकांना देखील तुमच्याकडनं खूप सगळी उत्तेजना मिळणार आहे, खूप प्रेरणा मिळणार आहे. आणि हा जो आपण स्लोगन ठेवलेला आहे की नवदुर्गेचा खास सन्मान, त्यामध्ये तुम्ही खरंच एका पिक्चरमध्ये खरंच खूप फिट बसत आहात आणि आम्हाला अभिमान होतोय की आम्ही तुम्हाला हा पुरस्कार देतोय. नवरात्र उत्सवच्या निमित्ताने जो हा पुरस्कार आपण आयोजन केला आहे, त्या दरम्यान तुमच्या अ, उत्तरोत्तर वृद्धिंगत अ, प्रगतीसाठी, तुमच्या अ, उदंड आयुष्यासाठी, तुमच्या स- पुढच्या यशासाठी शौर्य रणरागिणीकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, शुभकामना अ, आणि आपल्या नवरात्र उत्सवाच्या तुम्हा तुम्हाला पुन्हा पुन्हा खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
प्रेक्षकांना देखील तुमच्याकडनं
शुभेच्छा.
जगदंबे मातेचा जय जयकार.
उद जय.